फ्रेंड्स, तर नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं आलं. तर कसे आहात? मस्त मजेत ना? तर मस्त मजेत असायलाच पाहिजे. तर आज आपण एक गेम खेळणार आहेत. गेम काय आहे ते तुम्हाला आता थोड्या वेळात मी समजून सांगते. पहिले मी दीदीला समजून देते, कारण की दीदीसोबत असं गेम खेळायचं आहे. आणि मी दीदीकडे ना पेजेस दिलेत, 8 पेजेस, आणि त्याच्यावर मी तिला काहीतरी सिम्बॉल बनवायला लावले आहेत. तर बघूया ती बनवते का बरोबर. हे बघा, हा पंजा, हाताचा पंजा उमटव, 4 याच्यावर हाताचे पंजे उमटव आणि 4 याच्यावर हे गोल कर. मग तुला पुढचं मी प्रोसेस सांगते. तर मी तुम्हाला पण प्रोसेस दाखवते कशी करतोय आपण तो गेम खेळणार आहे. आणि ह्या गेमला पण आपण अमाऊंट ठेवली, जो जिंकेल त्याला भेटतील 500 रुपये. म्हणजे दीदी पण 500 रुपये मांडेल, मी पण 500 रुपये मांडेल. जिंकणाऱ्याला ते 1000 रुपये जातील पूर्ण. तर ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, बघा कशी मजा करतो आपण. चला तर ठीक आहे, कंटिन्यू राहा. तर आपण हे सिम्बॉल बनवून घेतोय, कसे करायचे ते. बस बस होऊन जाईल, फक्त आपल्याला काय डार्क नाही पाहिजे. हा, तर 4 एक तर राऊंड कर आणि 4 एक तर हाताचे पंजे कर. हा, आणि एकाला आहे ना उलट्या डायरेक्शनने पंजा करायचा आहे आपण.
मग दोन करू का उलटे?
हा, नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, कर तू कर, बरोबर. सीधं पण केलं तरी चालेल, आपल्याला हात वेगळा ठेवायचा, बरोबर. असंच बनव. ड्रॉइंग छान आहे तुझी वाली पंज्यांची <laughs> माझ्यापेक्षा.
हे काय?
चांगलं आहे का? जाऊ दे, गेमच तर आहे. फ्रेंड्स, तुम्ही मागच्या 2 ब्लॉग मध्ये बघत असणार की माझा आवाज हा थोडा वेगळा येतोय, कारण की मी आजारी आहे. काय माहिती यार, मी नक्की आजारी पडायची नाही, पण आता ना एवढी आजारी पडते ना, सर्दी खोकला ताप सारखी सारखी आजारी पडते मी. पहिले नव्हती एवढी आजारी पडत, आता काही ना काही चालूच आहे.
ते मार्कर नव्हतं का गं?
तर आपण आहे ना फ्रेंड्स, तर मार्करने करतोय, पेनने एवढं मोबाईल मध्ये क्लिअर दिसणार नाही लांबचं, तर म्हणून आता तिने मार्करने करते, कारण की ते लांबून पण दिसायला पाहिजे म्हणून या हिशोबाने. तर आमच्या इथे बघा कशी ड्रॉइंग चालू आहे मस्त. हो छान आहे. चल जरा पटपट कर, कसं बनवून जायचं, आपला गेम राहून जाईल.
नाही, हे काय करताय दोघं लहान मुलांसारखं.
हा ना, आज यांच्याकडे लहान नाहीये, हेच लहान बनले आहेत. किती बाकी आहेत अजून?
हा, ते गोल तर पूर्ण.
हा, कर अजून.
तर फ्रेंड्स, हे तयार झालेले आहेत. आता खेळायचं कुठे? तर काउंटरवर नाही जमणार ना आपल्याला, मोबाईल दाखवायला डिस्प्ले व्हायला पाहिजे. आणि आपण ट्राय काहीच नाही आणलंय, आपण ट्रायपॉड वगैरे काहीच नाही आणलंय ठेवायला, कसं जमणार? बघूया, काहीतरी जुगाड करूया ठेवायचं, कारण की दोघांना खेळायचं म्हणून दोघांना मोबाईल कुठेतरी सेट करावा लागेल. त्याच्यानंतर दोघांना तो गेम खेळायचा आहे. हा, स्टार्ट. जास्त चुकेल मी. चलो करू. वा, नाही, चुकली चुकली, पहिल्यामध्ये चुकली.
हो गया गेम.
हे काय पण हे आहे तरी काय, याचा काय संबंध? हे तरी ठीक आहे, चुकीच्या जागेवर पडलं, याचा काय संबंध?
बाय आ गया.
आज मी पडला असता, आज पडला असता तरी म्हटलं असतं मी या. नाही नाही, चुकले. ये गेम मैं लाई हूँ, इंस्टाग्राम पे देखा था मैंने, अभी होना चाहिए. अगर मैं इसमें हार जाती हूँ ना तो लानत है मुझ पे. चलो अभी ट्राई करते हैं, हाँ? अभी इस बार नाही नाही, चुकले. याच काम जात आहे. नाही नाही, तो तिसऱ्यामध्ये चुकले बाई. जाऊ दे, किती चान्स आहे?
चालू.
दे 500 रुपये, दे दे 500 रुपये.
मी कसले तू दिवशी?
कशाला, काय संबंध? फ्रेंड्स, तर मी हारली आणि हे बघा पैसे, हे सगळे जात आहेत दीदीला. घ्या मॅडम. पोरगी बघा लगेच कामाला लागली.
अरे नाही, पैसे देते म्हणून.
गेम झाल्यावर. जोरात बोल, तुझ्याकडे माईक नाहीये का? आनंद बघा तिला किती होतोय, पैसे भेटणार आहेत ना, लगेच कामाला लागून गेली. या पार्टी आपण.
पण हे कामाचे पैसे थोडी आहे, हे विनर झाले म्हणून ना.
हा, बघू बघू. काहीतरी.
किती किती?
नाही.
पानपुरी खायला तर दे.
No cheating, no cheating.
Panipuri खायला तर दे.
नाही, चिटिंग नाही.
एक.
मी दुसरं
ही ही दे, ही दे फक्त, ही दे, ही दे, ही दे, ही.
हे विनरचे पैसे फक्त नाही.
ही प्लीज, मी तुझी बहीण आहे ना.
नाही, उद्या, उद्या तू माझी बहीण.
आज नाहीये.
नाही.
प्लीज, मी तुझी बहीण आहे ना. हे बघा, असं कोणी करतं का? म्हणून मला असं पोरी असं असं नाही करायचं ना. म्हणून मला मी काय म्हटलं, आपलीच बहीण आहे, आपल्या सुखादुखात कामात येईल. चला म्हटलं जाऊन करूया तिच्या दीड सोबत लग्न. असं थोडी करतं कोणी. तर फ्रेंड्स, तर आजचा होता हा छोटासा ब्लॉग आणि कसा वाटला तुम्हाला गेम मला नक्की सांगा. मी आज जास्त मोठा ब्लॉग घेतला आणि त्याचं रिझन म्हणजे काय, मी बोलते कमी आणि खोकलते जास्त आहे. मला त्रास खूप होतोय खोकल्याचा, घसा वगैरे पण दुखतोय, नाकाची सर्दी झाली, घशाची सर्दी झालेली आहे. मी बोलते कमी आहे आणि खोकलते जास्त आहे, म्हणून माझ्याकडनं आज जास्त बोललं पण जात नाही. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, काय वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आज आपण छोटासा गेम घेतलाय, हाच गेम मी माझ्या फॅमिली सोबत एक दिवशी घेणार आहे. तर बघूया कशी मजा येईल त्या दिवशी, कारण की ह्या मॅडमांनी ना आधीच प्रॅक्टिस करून घेतली होती बरं का, म्हणून ह्या जिंकल्यात. <laughs> पण काही का असेल तरी पण तिला वेळ लागला, कारण की आपण लॉजिकली जर त्याला खेळायचं म्हटलं ना तर वेळ जिंकू आपण, आणि असं जर आपण असंच करत गेलो ना तर हारतो त्याच्यामध्ये. तर हा मी गेम इंस्टाग्रामला बघितला होता, मला आवडला, म्हटलं चला आपण एक वेळेस ट्राय करूया. तरी कसा वाटला गेम? हे बघा, मी बोलते कमी आणि खोकलते जास्त आहे. कसा वाटला गेम?
भरपूर कन्फ्युजिंग होतं.
कन्फ्युज करतो ना माणूस, म्हणजे हात आपलं काहीतरी वेगळं म्हणतो आणि डोकं काहीतरी वेगळं म्हणतं. असं असतं.
डोकं हाताच ऐकत नाही, हात डोक्याच ऐकत नाही.
चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला सांगा. Tata, bye bye, see you.